पेडणेकर हे माझे विद्यार्थीही होते आणि सहकारीही होते, म्हणून त्यांना बापू हे त्यांना प्रेमानं बोलवायचं आणि म्हणून ते लक्षात आहे. आणि सर्व मित्र, आता बोलण्यासारखं माझ्याकडे काय आहे, खूप बोललेलो आहे. जवळजवळ 15 एक वर्ष तुमच्याबरोबर खूप बोललेलो आहे. किती बोलावं याच्यापेक्षा त्याच्याही पुढं जाऊन बोललेलो आहे. तेव्हा आज इतकं उत्तम असा हा कार्यक्रम आयोजित केलेला अवी आणि त्यांच्या बॅचनं की मला सगळ्या आठवण आहे पूर्वीची सुद्धा. त्यांच्या बॅचनं हे एकदा गेट टुगेदर केलं होतं. आणखी आमच्या शाळेचा युनिफॉर्म त्या काळचा पांढरा शुभ्र पांढरा ड्रेस आणि निळं स्वेटर, मला मोठा आनंद वाटला त्यावेळेस. माझ्याकडे मात्र ड्रेस काही नव्हता बरं का, माझा नेहमीचाच होता. तेव्हा आजही तो एक ड्रेस बघितल्यानंतर ही जी समारंभ करण्याची जी धाडसाची वृत्ती आहे ती अशीच चालू ठेवा. कुठेही कमी पडू नका, कुठेही कमी पडू नका. जो कार्यक्रम करायचा असेल कुठलाही असू देत, साधी जत्रा असू देत, ती जत्रासुद्धा ही मोठ्या आनंदानं नाचवायची असते. मला आठवतं सूर्यवंशी साहेब हे आपल्या माळावरच्या आपल्या चंबुखडीला आलेले होते आणि तिथे एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात ते बोलले होते. त्यांची ट्रान्सफर झालेली होती मला वाटतं त्या काळात, बरोबर आहे साहेब? नाही हां. आणि त्या त्या विद्यानिकेतन हे बंद पडलेलं होतं, ते विद्यानिकेतन खरं सुरू केलं सूर्यवंशी साहेबांनी. खूप मोठा तो पराक्रम होता, तो आमच्या दृष्टीने तो पराक्रमच होता. आणि मग त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही हे जे काम केलेलं आहे इथे येऊन, आत्तापर्यंतच्या CEOने कधीही बघितलेलं नव्हतं. प्रत्यक्ष शाळा चालू असताना सुद्धा CEO कधी आले नव्हते भेटीला, आणि तुम्ही या ठिकाणी येऊन हे बंद पडलेलं याला किल्ली देऊन तुम्ही चालू केलं आणि मोठा फंड उभा केला त्यांनी त्यावेळेस. कारण विद्यानिकेतन हा एक पांढरा हत्ती आहे असं म्हणत असत. मग अशा त्या पांढऱ्या हत्तीला ते बंद केला पोरं आणि नंतर मग तिथं पुढं सूर्यवंशी साहेब आले, फंड उभं केला खूप मोठा की जिल्हा परिषदेच्या याच्यातून तो खर्च न करता त्या फंडातून ते चालू करावं आणि ते विद्यानिकेतन सुरू केले. आज खेळाच्या बाबतीमध्ये ते स्कूल चांगलं आहे, नाव कमवत आहेत पोरं तिथली. तेव्हा असं आणि त्यावेळेस बोललो होतो की हे कोल्हापूर साहेब बरं का, हे असं आहे अगदी जिवंतपणाचं एक लक्षण असलेलं गाव आहे. तुम्ही जे काम केलं त्याची आठवण कायम ठेवली जाईल. जिथं उत्तम काम करणाऱ्याला हत्तीवरनं मिरवणूक करतात आणि जे काम करत नाहीत व्यवस्थितपणे त्यांना हाकलूनही घालतात. हे असं गाव आहे. तुम्ही काम इतकं उत्तम केलं आहे की तुमची हत्तीवरनं मिरवणूक काढावी अशा तऱ्हेचं तुम्ही काम केलेलं आहे. आणि साहेब म्हटलं ऑलिम्पिकला इथली मुलं जर गेली तर त्यावेळेला तुम्हाला आम्ही नक्की बोलवून तुम्हाला आम्ही हत्तीवर बसवू असं सांगितलं. आज आठवण आहे, तुम्हाला माहिती आहे की आज आठवण आहे की नाही मला माहिती नाही आहे, परंतु at the age of 90 मी बोलतो आहे. विस्मृती झालेली आहे, नाही असं नाही, पण ही.